प्रश्न 5, केस स्टडी. केस स्टडी. पावसाळ्याचे दिवस आहेत. मजले चिचोली या गावात डासांचे प्रजनन पैदास होणाऱ्या बऱ्याच जागा आहेत. गावात जागोजागी खड्डे पाण्याने भरलेले आहेत. 4 वर्षाची पूजा तिच्या आई वडिलांबरोबर या गावात राहते. गेले 2 दिवस संध्याकाळी तिला ताप येतो. तिची आई दुर्गा असे सांगते की पूजा नीट जेवत नाही. तसेच ज्यावेळेस पूजाला ताप येतो तेव्हा तिला थंडी येते. तुम्ही या गावात आशा आहात. पहिला प्रश्न, पूजाला कोणता आजार झाला असेल अशी तुम्हाला शंका येते? त्याचं उत्तर आहे हिवताप. दुसरं, कोणत्या लक्षणावरून तुम्हाला आजाराबद्दल शंका येते? त्याचं उत्तर थंडी वाजणे, हुडहुडी, संध्याकाळी ताप. तिसरा प्रश्न, तुम्ही खात्री पटवण्यासाठी काय कराल? त्याचं उत्तर आहे रक्ताचा स्मिअर करणे, रक्त नमुना शीघ्र तपासणी. प्रश्न चौथा, पूजाला कोणते उपचार चालू कराल? त्याचं उत्तर आहे वयानुसार पॅरासिटामॉल /RDT प्रमाणे हिवतापाचे निदान झाल्यास क्लोरोक्विनची किंवा RT सुएट ही औषधे देणे, प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवणे. पाचवा प्रश्न, ताप उतरवण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल? त्याचं उत्तर पॅरासिटामॉल देणे व हिवतापाचे निदान झाल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार चालू ठेवणे. ताप कमी करण्यासाठी कोमट पाण्याने अंग पुसणे. प्रश्न 6, कोरडा दिवस कसा पाळणार व कसा पाळायचा याची माहिती लिहा. त्याचं उत्तर, दरवर्षी कधी जून महिन्यात पाऊस कधी कमी तर कधी जास्त प्रमाणात पडत असतो. त्यामुळे डासांना पोषक वातावरण तयार होते. परिणामी डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होत असते. या डासांमुळे आणि पावसाळ्यातील दूषित पाण्यामुळे कीटकजन्य व जलजन्य आजार उद्भवत असतात. या कीटकजन्य व जलजन्य आजारांना आळा घालण्यासाठी आपापले घर आणि घरांच्या परिसरातील सर्व पाणीसाठे रिकामे करणे, कोरडा दिवस पाळणे, पिण्याच्या पाण्याचे साठे झाकून ठेवणे, कीटक प्रतिबंधात्मक औषधांची फवारणी करणे आदी उपाययोजना करणे गरजेचे असते. डेंग्यू व हिवताप या आजारांचे प्रसार करणारे डास हे घरातील मनीप्लांट, फ्रीज, कूलर, जमिनीतील पाण्याची टाकी, प्लास्टिकच्या टाक्या, घराच्या परिसरात पडून असलेले आणि वापरात नसलेले टायर, प्लास्टिक कुंड्या, प्लास्टिकच्या वस्तूमध्ये साठवलेल्या स्वच्छ पाण्यात अंडी घालत असतात. या डासांची अंडी घालण्याची ठिकाणे नष्ट करण्याकरिता खालीलप्रमाणे कोरडा दिवस पाळावा.
घरातील सर्व साठविण्याच्या व पिण्याच्या पाण्याची भांडी एक दिवस कोरडे करून ठेवणे. घराजवळील नाले, डबकी, फुटलेली भांड्यांमध्ये पाणी साठणार नाही याचे व्यवस्थापन करावे. असे आठवड्यातून एकदा करावे. असे केल्याने डासांची उत्पत्ती थांबेल. त्यामुळे मलेरिया व डासांपासून होणाऱ्या आजारांपासून आपले, आपल्या कुटुंबाचे आणि समाजाचेही संरक्षण होईल. प्रश्न 7, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. पहिला प्रश्न, रक्त नमुना घेण्याची योग्य पद्धत लिहा. त्याचं उत्तर, रक्त नमुना घेण्यासाठी डाव्या हाताच्या करंगळीजवळचे बोट स्पिरिटने पुसावे. वाळल्यानंतर लॅन्सेटने थोडे खोल टोचावे. आलेल्या रक्ताचा पहिला थेंब पुसून टाकावा व नंतर आलेल्या रक्ताचा काचपट्टीच्या मध्यभागी पातळ रक्त नमुन्यासाठी एक थेंब घ्यावा. दुसरी काच घेऊन तिच्या कडेला रक्त पसरू द्यावे व काचेच्या मध्यभागी 45 डिग्रीचा कोन करून डावीकडे अशी फिरवावी की त्याबरोबर रक्त देखील व्यवस्थित पसरेल. काच वाळू द्यावी. काच हलवू नये किंवा ती वाळावी म्हणून फुंकर घालू नये. काच वाळल्यानंतर त्यावर नंबर घालावा. पातळ थर जंतूच्या निश्चितीसाठी घेण्यात येतो. जाड रक्तनमुन्यासाठी काचेच्या डावीकडील भागावर रक्ताचे 3 थेंब घ्यावेत. दुसरी काच घेऊन तिच्या एका टोकाने तीनही रक्तथेंब एकत्रित करून गोलाकार 1 सेंटीमीटर व्यासाचा गोल रक्त नमुना तयार करावा. पातळ रक्त नमुन्याप्रमाणे वाळू द्यावा. काच वाळल्यानंतर त्यावर नंबर द्यावा. जाड थर जंतूची घनता ठरवण्यासाठी घेतात. MF2 फॉर्ममध्ये गुंडाळून तो रक्त नमुना प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावा. जाड थर जंतूची घनता ठरवण्यासाठी घेतात. प्रश्न दुसरा, डासांची वाढ होऊ नये म्हणून करावयाचे प्रतिबंधात्मक उपाय लिहा. उत्तर, पहिलं, साचलेली डबकी वाहती करणे. दुसरं, साचलेल्या पाण्यात तेल टाकणे. तिसरं, मच्छरदाणीचा वापर करणे. चौथं, डास अळी आढळलेल्या पाण्यात ॲबेटचा वापर करते. पाचवं, धूर फवारणी करणे. प्रश्न क्रमांक 8, 1 वर्षाचे बाळ आहे, जुलाब होत आहेत, तर आईला काय करायला सांगाल? त्याचं उत्तर, ताई घाबरू नका, बाळाला अंगावर पाजत राहा. ORS खालीलप्रमाणे तयार करावे व बाळाला देणे. हात धुण्याच्या 6 प्रकार वापरून हात स्वच्छ करून ORSच्या एका पिशवीतील सर्व पावडर एका स्वच्छ भांड्यात घ्या, ज्यामध्ये किमान 1 लिटर पाणी घ्या. त्यानंतर त्यामध्ये चमच्याने ORS powder व पाणी भांड्यात ढवळावे. ते पूर्णपणे एकत्र होईपर्यंत मिसळा व त्यानंतर ते वयानुसार योग्य त्या प्रमाणात देणे. तयार केलेले द्रावण 24 तासांच्या आत वापरावे. बाळाला थोडे थोडे ORS देत राहा. झिंकची अर्धी गोळी रोज एकदा द्या. असे 14 दिवस द्या. पाणी उकळवून प्यावे, मग गार करून द्या. खाण्यास वरण भात हळद मीठ टाकून द्या. वरचे दूध देऊ नये. जास्त वाटले तर आरोग्य केंद्रात डॉक्टरकडे घेऊन जा.